नमस्कार, आज मी लाल भोपळ्यांच्या साली ज्या सर्व गुण संपन्न आहेत त्यांची चटणी करते आहे. अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत, शुगर कंट्रोल करतात, पचन सुधारण्यास मदत करतात. मी लाल भोपळ्यांच्या साली काढून घेऊन त्या स्वच्छ धुवून पुसून कोरड्या केल्या आहेत. गॅस चालू केलेला आहे, कढई तापत ठेवली आहे, 2 चमचे तेल घातले, त्याच्यानंतर या भोपळ्यांच्या साली घातल्या आहेत, 2 चमचे जिरं, 5 ते 6 मिरच्या घेऊन त्यांचे तुकडे केले ते घातलेत, 1 इंच आल्याचे काप घातलेत, 8 ते 10 कडीलिंबाची पानं घालून मी हे मिश्रण सगळं परतून घेते आहे. आता ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी असे तीळ घेतलेले आहेत. ती तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. ती तडतडायला लागली की त्याच्यामध्ये मी भाजलेले शेंगदाणे सर्वात शेवटी घातलेले आहेत. आता हे मिश्रण खरपूस भाजून घ्यायचे आहे. इतका सुगंध दरवळतो आहे की चटणी खमंग किती होण्याची आत्ताच कल्पना येते. गॅस बंद करून मी मिश्रण थंड करून देणार आहे. फोडणी ऑप्शनल आहे. गॅस चालू करून कढई तापत ठेवले, तेल घातलेले, मोहरी, हिंग आणि कढीलिंबाची 8 ते 10 पानं घालून खमंग फोडणी केली आहे. इथं आपलं मिश्रण गार झालं आहे, ते मी मिक्सरमध्ये काढून घेते. एका लिंबाचा रस, चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर घालून त्याच्यामध्ये आवश्यकतेप्रमाणे पाणी घातलेलं आहे आणि ही चटणी मी मिक्सरमधून काढून घेते आहे. मी थोडीशी जाडसर ओबडधोबड अशी चटणी करून घेतलेली आहे. त्याच्यावर आपण केलेली फोडणी घालून घेते. अशा प्रकारे खमंग, पौष्टिक आणि भन्नाट चवीची लाल भोपळ्याच्या सालींची चटणी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.